चला योगेश शेठ वाडेकर टायमरवाले चला आणि पुकारायचा का निकाल मित्रांनो, दोन मित्राच्या जुगलबंदीचा उद्योगपतीचा खेळ झुपतोय.
बारीचा मला गाविना स्वप्नील शेळके आणि कुंडलिक नाना साबळा जुगलबंदी.
चला गाडा मालक गाडा धावपट्टीवर घ्या, घाई करा.
या ठिकाणी मरकळ गावचे प्रसिद्ध गाडा मालक चेअरमन नवनाथ शेठ लोखंडे सर्व मित्र परिवार उपस्थित आलात, गाडा बाईला चालात, स्वागत हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी मरकळ गावचे प्रसिद्ध गाडा मालक प्रत्येक नाना लोखंडे सर्वजण गाडा बाईला चालात, आपलं सर्वांचं स्वागत हार्दिक अभिनंदन. याच्यानंतर श्रीराम बैलगाडा संघटना शेलपिंपळगाव सज्जरा.
चला गाडा घ्या पुढं, बैल येऊ द्या, कांड येऊ द्या पुढं, मंडळी घाई करा.
चला कुंडलिक नाना गाडा पुढं कांड पुढं घ्या. या ठिकाणी कासारी गावचे प्रसिद्ध गाडा मालकाने अखिल भारतीय शिरूर तालुका बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष रावसाहेबदादा काळकुटे, शिक्रापूर गावचे चेअरमन निलेश थोरात, आपण सर्वजण गाडा बैलाचं उपस्थित झाला, चेअरमन स्वागत हार्दिक अभिनंदन. पप्पूला बोलायचं का? टायमर चालू आहे गाडा मालक आणि वर लागल्या बाजूने एक बॉक्स पडलेले घाटात बिसलरीचं, तेवढं एक बॉक्स उचला बाळा, उचल रे तेवढं.
आणि दोन्ही गाडाळामध्ये 11 सेकंद 89 मिली पॉईंट सेम निर्णय आला.
अभिनंदन.
आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन.
उभा. मित्रांनो, शालपिंपळगावच्या उद्योगपतीचा फायनल सम्राटाचा खेळ जमतोय.
बोरजा मला श्रीराम बैलगडा संघटना शालपिंपळगाव
खेड तालुका खेड खेड.
खेड खेड.
नाना आण चल लवकर दुसरा चल.